साधना विद्या मंदिर शाळेचे संस्थापक व शिवसेना शिंदे गटाचे उपनेते जेष्ठ ओबीसी नेते दशरथ दादा पाटील यांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन शाळेत आणि इतर ठिकाणी करण्यात आलं होतं. शाळेचे आधारस्तंभ विद्यार्थ्यांसाठी नवनवीन कार्यक्रम राबवणारे, विद्यार्थ्यांचे शैक्षणिक लाड पुरवणारे आणि आवडते असे व्यक्तिमत्व आहे. शाळेमध्ये विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांसोबतच केक कापून वाढदिवस यावेळी साजरा करण्यात आला. तसेच सकाळी गणेश मंदिर येथे जाऊन अभिषेक देखील करण्यात आला. साने गुरुजी ज्येष्ठ नागरिक मित्रमंडळ भक्तिमय वातावरणामध्ये वाढदिवस त्यांनी साजरा केला. तसेच विविध विकास कामांचा शुभारंभ देखील दशरथदादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. दशरथदादा पाटील यांच्या वाढदिवसाचा अभिष्टचिंतन सोहळा सन्मान सोसायटी येथे सायंकाळी आयोजित करण्यात आला होता. यावेळी दशरथ पाटील यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी माजी नगरसेवक उमेश पाटील, माजी नगरसेवक प्रकाश परडे, अपोलो जिमचे संस्थापक कमलाकर पाटील, साने गुरुजी वाचनालयाचे अध्यक्ष गजानन पवार, समाजसेवक नरेश गौरी, पारसिक बँकेचे संचालक विक्रम पाटील, रणजित पाटील, विभाग प्रमुख श्याम पाटील, शहर प्रमुख नरेंद्र शिंदे, शाखा प्रमुख रवींद्र पाटील, उद्योजक जगदीश पाटील, संदीप पाटील, सचिन पाटील, उपशहर प्रमुख राकेश पाटील, समाजसेविका रचना पाटील, जय पाटील, सिकंदर केणी, व्यापारी संघटना अध्यक्ष श्याम म्हात्रे, माजी नगरसेवक दिनेश कांबळे, तसेच शिवसेना महिला आघाडी व कार्यकर्ते, शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी तसेच सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते, नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बाळा मागे. तू जाऊ दे, सोड सोड. बाळा बाळा मागे. ओके. बावडगिरी काय करतो? वहिनी चालू द्या,
चला चालू द्या.
ओके.
कोणाकडे बघायचं ना ते सांगत जा रे.
आमचा प्रेमाचा बाबा.
थांबा.
हम्म.
एक कार्यक्रम
कोणाचा वाढदिवस आहे?
आणि स्माईल थोडासा. रेडी. अश्विन, थोडं स्माईल.
एक सिंगल. हा समोर हा. माणसं कशी आपण सोडायची? त्यांना पण दिसू द्या. हां, राकेशला सांगतो आता मी काय ते.
शिंदे. हो भानुशाली, समोर इथे. येस दिनेश राज.
धनराज इकडे.
डन. समोर मंगेश. Okay, ready.
नमस्कार नमस्कार.
नाना.
अरे. सम- समोर.
रवी नाना समोर.
बरं.
हा येतो ना, म्हणून तर ना आमच्या इच्छा.
आहेत नको आलो.
ओके, एक मिनिट, एक मिनिट.
विशेषतः आज माझा ऐंशी वर्षात पदार्पण होत आहे. कुटुंब आणि माझा परिसर, मित्रपरिवार, नातेवाईक यांना खूप आनंद झाला, कारण गेल्या अनेक वर्षाची तपश्चर्या आज मी जे प्रकृती सांभाळत राहिलेलो आहे त्यामागे कारणं माझे सगळे जवळचे असलेले नातेवाईक. आज आपण या ठिकाणी साने गुरुजी ज्येष्ठ नागरिक कट्टा हास्य क कला तो जो कार्यक्रम आहे ते त्यांनी हे केलं.
अशा विविध कार्यक्रमात घेण्यात आलेले या सगळ्या कार्यक्रमाच्या कार्यक्रमानिमित्त लोकांचं प्रेम उदंड जे आहे ते आज आप मला मिळतं आहे. त्याचं कारण आहे जी काय गेले अनेक वर्ष मी विनम्रपणे सेवा करत आहे या भागाची, त्याचा हा परिपाक आहे. सकाळी मला मंत्री महोदय प्रताप सरनाईकांचाही फोन आला अभिनंदनाचा. मला अतिशय आनंद वाटतो की स लोक जरी आपण फार मोठे ॲक्टिव्ह नसलो तरी लोकांना अजून स्मरते, याचा मला आनंद आहे.